विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं learn english या यूट्यूब चॅनलवर. तर आज आपला आहे english स्पीकिंगचा day 4. आतापर्यंत मी 3 व्हिडिओ बनवलेले आहे, तर तुम्ही बघितले नसेल तर बघून घ्या. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. तर आज आपण अशा मुलाची गोष्ट बघणार आहे जो विचार करायचा की आपण आज अभ्यास करू, उद्या अभ्यास करू, आज इंग्रजी शिकू, उद्या इंग्रजी शिकू, पण तो शिकला नाही. तर तो का करायचा, आपलं काम पुढं ढकलत ढकलत जायचा. अभ्यास करायच्या जागी तो खेळायला जायचा, इंग्रजीचा अभ्यास करायचा नाही. मग काय झालं, एक दिवस त्याच्या वर्गातले त्याचे सर्व मित्र पास झाले, इंग्रजी त्यांना चांगली यायला लागली आणि हा इंग्रजीमध्ये नापास झाला. याला इंग्रजी येत नव्हती. मग याला स्वतःची लाज वाटायला लागली होती, कारण तो इंग्लिशमध्ये नापास झाला होता. आणि तो इंग्लिशमध्ये नापास का झाला होता, तर कारण तो इंग्रजी टाळत होता. आज शिकू उद्या शिकू असं म्हणत होता. मग जेव्हा नापास झालं तेव्हा त्याने स्वतःशी ठरवलं का I should learn English now, आता मला इंग्रजी शिकलं पाहिजे. I give my 100%, I should study now, असा तो स्वतःशीच म्हणायला लागला आणि अशा प्रकारे तो इंग्रजी शिकला. तर तो कशा प्रकारे इंग्रजी शिकला, should म्हणजे काय हे आज आपल्याला पाहायचं आहे. तर should म्हणजे होते पाहिजे, योग्य आहे. आपण सल्ला, कर्तव्य, शिस्त, योग्य दिशा दाखविण्यासाठी शुल्डचा उपयोग करतो. तर आता आपल्याला शुल्डचा उपयोग करायचा आज आपल्याला शिकायचं आहे. तुम्हाला जर should शिकायचं असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे काय होणार, जे मी पुढे पुढे व्हिडिओ टाकत जाणार ते पटकन तुम्हाला तुमच्या मोबाईलवर दिसणार. चला तर आज आपण स्टार्ट करू should शिकायला. तर सर्वात पहिलं शुल्डचं स्ट्रक्चर समजून घ्या. Should येतो कसं, सर्वात पहिले येणार सब्जेक्ट, त्याच्यानंतर येणार should आणि नंतर येणार V1 आणि नंतर सब्जेक्ट. सब्जेक्ट ते कोणते असू शकते, नाऊन असू शकते, प्रोनाऊन असू शकते. त्याच्यानंतर should, should हे हेल्पिंग वर्ब आहे. नंतर आपल्याला टाकायचं आहे वर्ब म्हणजे V1 आणि लास्टमध्ये ऑब्जेक्ट. तुम्हाला जर हे कठीण वाटत असेल का बा सब्जेक्ट ऑब्जेक्ट हे कसं लक्षात ठेवायचं आहे, तर मी तुम्हाला चांगलं उदाहरण सांगितलं आहे. तुम्ही पिक्चर जेव्हा बघता तेव्हा सर्वात पहिलं कोण पुढं राहतो, तर हिरो. हिरो कोण आहे, तर हिरो आहे सब्जेक्ट. मग त्याच्या मागे कोण राहतो, तर त्याचा नौकर. तर नौकर कोण आहे, नौकर आहे should. त्याच्यानंतर त्याच्या मागे कोण राहते, तर त्या हिरोची हिरोईन, आणि मग हिरोईन म्हणजे वर्ब, आणि मग त्यांच्या मागे राहते त्याची पोरं किंवा बाकीचे गावातले लोक वगैरे. असं तुम्ही लक्षात ठेवा. तर चला स्टार्ट करू सेंटेन्स कसे बनवायचे. जसं बघा, मला सकाळी लवकर उठलं पाहिजे, हे सेंटेन्स आहे. तर काय करायचं आहे, सर्वात पहिलं मला म्हणजे मी, तर मीसाठी येते आय.
I should get up early in the morning. बघा, मराठीमधून काय करायचं आपल्याला, शेवटून आणायचं आहे. म्हणजे मराठीमध्ये कसं आहे, मला सकाळी लवकर उठलं पाहिजे. आणि इंग्रजीमध्ये मलासाठी I आणि should get up early in the morning. नंतर आता हेच जर निगेटिव्ह बनवायचं असेल तर काय म्हणणार? I should not get up early in the morning, म्हणजे मला सकाळी लवकर नाही उठलं पाहिजे. नंतर मला शाळेत गेलं पाहिजे तर I should go to school. मला ट्युशनला गेलं पाहिजे, I should go to tuition. मला गावाला गेलं पाहिजे तर I should go to village. असं तुम्ही काय करा, प्रॅक्टिस करा. मला इंग्रजी बोलता आली पाहिजे तर I should speak English. मला Marathi बोलता आली पाहिजे, I should speak Marathi. मला हिंदी बोलता आलं पाहिजे, I should speak Hindi. तर अशी काय करा तुम्ही वेगवेगळे लँग्वेज टाकून आयच्या जागी दुसरं घ्या, यू घ्या, ही घ्या, शी घ्या किंवा नाव घ्या. जसं तुम्ही म्हणू शकता Gajanan should speak English. तुम्हाला जितके नावं माहीत आहे तितके नावं घ्या. नावं माहीत नसेल तर ABCD टाका. जसं A should speak English, A should speak Marathi, अशा प्रकारे. मला आंबा खाल्लं पाहिजे तर काय बनवणार? I should eat mango. मग आयच्या जागी तुम्ही बदलवू शकता, you should eat mango, किंवा तुम्ही नाव टाकू शकता जसं Govind should eat mango, Lucky should eat mango, Soham should eat mango. असे तुम्ही खूप सारे नावं टाकून काय करू शकता, प्रॅक्टिस करू शकता. मग याचेच निगेटिव्ह बनवायचे राहिले तर कसं बनवणार? खुर्चीवर नाही बसलं पाहिजे. मग याचं काय करणार? I should not sit on chair. मग आयच्या जागी बदलवा तुम्ही, you should not sit chair, they should not sit chair. अशा प्रकारे खूप सारे तुम्ही सेंटेन्स बनवू शकता. मग आता एखादी प्रश्न विचारायचा राहिला तर काय करायचं आहे, शुडला पुढे घेऊन यायचं आहे आणि सब्जेक्टला मागं टाकायचं आहे. जसं काय मी शाळेत गेलं पाहिजे तर काय म्हणायचं मग उत्तर बघा, उत्तर काय ते हो किंवा नाही. जर उत्तर हो किंवा नाही येत असेल तर शुडला पुढं घ्यायचं आणि सब्जेक्टला मागं टाकायचं. जसं काय मी शाळेत गेलं पाहिजे तर काय म्हणणार, should I go to school. काय मला सकाळी लवकर उठलं पाहिजे, should I get up early in the morning. काय मला गावाला गेलं पाहिजे, should I go to village. काय मला ट्युशनला गेलं पाहिजे, should I go to tuition. काय मला आंबा खाल्लं पाहिजे, should I eat mango. काय मला पुस्तक वाचलं पाहिजे, should I read book. अशा प्रकारे काय करा तुम्ही प्रॅक्टिस करा. मग हा तर झाला छोटा प्रश्न. मग मोठा प्रश्न जर असेल जसं बघा, का लवकर उठलं पाहिजे? तर आता याचा प्रश्नाचं उत्तर प्रत्येकजण अलग अलग देऊ शकते. कोणी म्हणणार माझी सकाळची शाळा आहे म्हणून मला लवकर उठलं पाहिजे, कोणी म्हणणार मला वॉकिंगला जायचं राहते मॉर्निंग वॉकला म्हणून मला लवकर उठायचं आहे, कोणी म्हणणार मला लवकर उठायची सवय आहे. तर प्रत्येकजण काय देते याचं उत्तर अलग अलग देणार. तर अशा वेळी काय करायचं बघा, सेंटेन्सवर बराबर लक्ष घ्यायचं. मला सकाळी लवकर का उठलं पाहिजे, तर इथं का शब्द आला, तर मग आपल्याला शोधायचं आहे का कासाठी इंग्रजीत काय म्हणते. तर कासाठी म्हणते वाय. मग वायला आणायचं पुढं, Why should I get up early in the morning. मला पुस्तक का वाचलं पाहिजे? Why should I read book. मी इंग्रजीत का बोललं पाहिजे? तर Why should I speak English. मी मराठीत का बोललं पाहिजे? तर Why should I speak Marathi. मी अशा प्रकारे काय करा, तुम्ही प्रॅक्टिस करा. तर जितकी जास्त तुम्ही प्रॅक्टिस करणार तितके जास्त तुम्हाला सेंटेन्स बनवता येणार. कोणी भेटलं नाही तर आरशापुढं उभं राहायचं आणि स्वतःच प्रॅक्टिस करायची. आता बघा, आपण पूर्ण एक टप्प्यानं घेऊन घेऊ, म्हणजे जसं पहिलं पॉझिटिव्ह घेऊ, मग निगेटिव्ह घेऊ, मग छोटे प्रश्न घेऊ ज्याचं उत्तर फक्त हो किंवा नाही मध्ये येणार, आणि मग आपण मोठा प्रश्न घेऊ. जसं मी पुस्तक प्रकाशित केलं पाहिजे, I should publish a book. मी पुस्तक प्रकाशित नाही केलं पाहिजे, I should not publish a book. काय मी पुस्तक प्रकाशित केलं पाहिजे? तर Should I publish a book. मला पुस्तक कुठे प्रकाशित केलं पाहिजे? तर कुठेसाठी काय येते? वेअर. तर Where should I publish a book. तर असे चारीच्या चारी याची तुम्ही काय करा, प्रॅक्टिस करा. चला आपण अजून एखादी उदाहरण पाहू. मला इंग्रजी लिहिता आली पाहिजे, I should write English. मला इंग्रजी लिहिता नाही आली पाहिजे, I should not write English. काय मी इंग्रजीत लिहिलं पाहिजे? तर काय म्हणणार? I write English. मी इंग्रजीत का लिहिलं पाहिजे? तर Why should I write English. अशा प्रकारे. किंवा दुसरं मोठं बसवायचं असेल तर जसं मी इंग्रजीत केव्हा लिहिलं पाहिजे, केव्हा, सकाळी, संध्याकाळी, वर्गामध्ये, बाहेर, असं कोणतंही उत्तर निघू शकते. मग काय म्हणणार तुम्ही त्याच्या जागी? केव्हासाठी काय ते व्हेन. तर When should I write English. अशा प्रकारे काय करायचं आहे तुम्हाला, खूप साऱ्या सेंटेन्सची प्रॅक्टिस करायची आहे. मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये त्या 10 शब्दाची तुम्ही काय करा, प्रॅक्टिस करा, आणि अशी प्रॅक्टिस केल्यावरच तुम्हाला इंग्रजी येणार. आणि हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, आणि जर कोणाला जर इंग्रजीमध्ये भाषण द्यायचं असेल तर मी व्हिडिओ टाकलेला आहे, तो व्हिडिओ तुम्ही जाऊन चेक करा आणि 15 ऑगस्टला तुमच्या शाळेमध्ये इंग्रजीमध्ये तुम्ही भाषण द्या. आता भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.